नमस्कार, good morning, welcome back to my vlog. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी व्लॉग बनवते सेटवर, कारण आज आमच्या सेटवर आहे मंगळागौर. आणि हे बघा, मी माझ्या मेकअपची तयारी करते. हा माझा मेकअप बॉक्स आहे अँड मेकअप दादा येत आहेत, तोपर्यंत मी सगळं लावून घेते. अँड आज माझा एक वेगळा लुक असणार आहे मंगळागौरसाठी. सो तो तुम्ही बघा कसा आहे, काय आहे आणि तुम्हाला कसा वाटतोय मला नक्की सांगा. तो लुक मी आत्ता सांगणार नाही तुम्हाला, डिरेक्टली दाखवणार रेडी होऊन. तर लगेच रेडी होऊन घेते आणि मग तुम्हाला भेटते. आता मी रेडी होते. माझी ही रेडीमेड नवारी आली ना. सो अशी एक, मला माहिती नाही आता ती नेसल्यानंतर म्हणजे वेअर केल्यानंतर कळेल की कशी आहे. सो मी आता वेअर करून घेते आणि मग तुम्हाला फुल लुक दाखवते. मेकअप माझा झाला आहे, थोडंसं टचअप बाकी आहे, ते नवारी नेसल्यानंतर करणार आहे. So see you in a while. आणि आता मी कॉस्ट्युम चेंज केलेला आहे. ही माझी ज्वेलरी आली आहे आता आणि आता ज्वेलरी ट्राय करून बघूया ह्याच्यावर काय छान दिसतं आणि मग त्या अकॉर्डिंग ज्वेलरी घालूया. आणि तुम्हाला पण दाखवते. ॲक्च्युली मी पण पॅकेज उघडून पाहिले नाही आहेत काय काय आलंय ते. ओके, सो हे बघा, एक हे गळ्यातलं आलंय, ठीक आहे, आणि एक हे आलंय गळ्यातलं अँड बांगड्या आल्यात. आणि काय आलंय? येस, ओ हो, नाईस. एक हे आलंय छान आणि एक हा मोठा हार आलाय. हे इयरिंग्स. फर्स्ट टाइम ऐश्वर्या अशी ट्रेडिशनल रेडी होणार आहे. म्हणजे जनरली ऐश्वर्याच्या लुकमध्ये वेस्टर्न टच असतो, काहीतरी इंडो वेस्टर्न, काहीतरी नेटची साडी असं काहीतरी असतं, पण आज प्रॉपर ट्रेडिशनल रेडी होणार आहे. So let's get started. आणि आता माझी हेअरस्टाईल ऑलमोस्ट होत आली आहे, म्हणजे थोडंसं फिनिशिंग बाकी आहे. फ्रंट हेअरस्टाईल झाली आहे, जुडा बाकी आहे मागे. तर जुडा झाल्यानंतर गजरा आणि मग बाकीची ज्वेलरी. सो ज्या दिवशी असे फंक्शन्स असतात किंवा फेस्टिवल्स असतात तेव्हा रेडी व्हायला खूप वेळ लागतो, but it is all worth it, कारण स्क्रीनला मग आम्ही छान दिसतो एवढी सगळी मेहनत घेऊन. तर आता हेअरस्टाईल रेडी झाली आहे आणि गजरे येणार आहेत, तर गजरे आल्यावर गजरे लावू. बाकी आपण ज्वेलरी वेअर करून घेऊया. आणि ह्या बांगड्या दिल्यात, सो ह्या बांगड्या घालूया. अजून मी ना आता थोडीशी क्रिएटिव्हिटी करणार आहे डोळ्यांमध्ये. तर माझ्याकडे ना एक छान आय शॅडो पॅलेट आहे. हे ना एक छान आय शॅडो पॅलेट आहे. तर हा जो कलर आहे ना, हे दोन कलर ते घेऊन मी थोडंसं डोळ्यांच्या खाली काहीतरी करणार आहे. So let's try it. मी जेव्हा मेकअप क्लासेस केलेले ना तेव्हा आमच्या मॅमनी शिकवलेलं हे.
ही नथ जर आपण अशी लावून बघूया, कारण माझ्या नाकात ऑलरेडी नोजपिन आहे.
एक नंबर, पण थोडीशी मोठी, थोडी मोठी,
की ही नाही मोनिका, ही छान, ये नाही, ये बहुत बडी है.
थोडीशी मोठी यार.
देख, मेरे को ना, मला ना असे मोठ्या मोठ्या असं बटबटीत नाही आवडत मोनिका.
ॲटलीस्ट मीडियम तो लगाओ. मला पण नाही आवडत, पण
नाही रे,
बघू ही.
नाही नाही नाही, बहुत बहुत बडा आहे.
हे नाही, छान दिसते, खरंच छान दिसते. अरे ती खूप मोठी नाहीये.
मी सांगते ना तुला, स्क्रीनला तू बघ.
यार.
आता गजरा लावून घेऊया जरा. मोनिका गजरा लावत आहे. आता मी मुद्दाम माझ्या रूमच्या बाहेर आले. हा माझा फुल लुक आहे, म्हणजे हे नेकलेस, आणि मी कोणाला तरी कॅमेरा देते, त्याला सांगते की माझा फुल लुक दाखव. रोहनच करेल, सो पण रोहनकडे कॅमेरा देऊया. रोहन, ऐसे नीचे से नहीं, हाँ थोडा आजा ना. So that's my full look. तुम्हाला माझा लुक कसा वाटतोय ते सांगा, आणि बाकीचे सगळे रेडी झाले की त्यांचे पण लुक्स मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आजची आमची मंगळागौर खूप छान होणार आहे असं मला वाटतं, कारण फर्स्ट टाइम ह्या शोला मी अशी ट्रेडिशनल रेडी झाले, मला खूप मजा येते. See you. आणि आता मी पूर्ण रेडी होऊन सीन करायला आले. इथे आमचं सेकंड फ्लोअर आहे. तिलोत्तमा रूममध्ये सीन आहे का तारा रूममध्ये मला माहीत, हां तिलोत्तमा रूममध्ये सीन आहे, तो सीन करणार. आणि अशी ट्रेडिशनल ऐश्वर्या तुम्हाला कशी वाटते मला नक्की नक्की सांगा. अशा पद्धतीने मी वर सीन करून आले. इथे बाहेर पण एक काहीतरी सीन लागतोय आउटडोअर, म्हणजे स्प्लिट युनिट लावलं आहे. आणि आमच्या इथे सकाळी साप आलेला. मी जस्ट बाहेर आले काहीतरी करायला आणि पाहिलं तर साप होता, म्हणजे खूप पातळ होता, असा झाडाच्या ब्रांचसारखा, पण खूप डेंजर होता आणि मोठा होता. तो इथे गेलाय ह्याच्यामध्ये. सो I am scared, म्हणजे इथे जो पाईप आहे ना त्याच्यात गेलाय. सो मला थोडीशी भीती आहे की माझ्या दारात तो येऊ शकतो खरं, बट आपण जरा लॉक ठेवूया दाराला. हे असं इथे शूट चाललंय आमचं. इथे गोल्डन हाऊस आणि इकडे व्हाईट हाऊस. आणि हे बघा, ही अशी तयारी केली आहे मंगळागौरीची. आणि हे आमचे डेकोरेशन, गोल्ड is gold.
हा हा, करू दे. वाक्य बोला, वाक्य बोला.
सगळ्या तोंडात झूम करून करून तुझं एवढा झूम घेतलाय तो बघता डोळा.
रोलिंग.
झाले सगळी रोलिंग. सावली ये.
ऐश्वर्या.
रेडी. एक.
आणि आता जो मंगळागौरचा कार्यक्रम सुरू आहे आमच्या सेटवर, त्यासाठी शूट सुरू आहे. फुल डे हाच लुक आहे उद्या पण. आणि ह्या सगळ्या ताई आलेल्या आहेत. अँड आता टचअप होतोय. ह्याच्या आधी जर तुम्ही सीन पाहिला तर त्याचं कटिंग सुरू होणार आहे, म्हणजे क्लोज लागणार आहे, त्यासाठीचा हा टचअप. आणि फुगडी करून करून गरगरायला लागला सर, कटच म्हणत नव्हते. आणि आता आमचं जे शूट सुरू होतं ते सुरूच आहे, पण आम्हाला सांगितलं की तुम्ही नाश्ता करून घ्या. ही बघा, ही मॅगी आली आहे. मी टेस्ट केली पण मला इतकी अशी काही आवडली नाही, पण हळूहळू मी खाईन. आणि आज आमची शिफ्ट जी लागली इतकी अमेझिंग लागली आहे. सकाळी 6:30चा कॉल टाईम होता आणि रात्री 2 वाजता पॅकअप आहे. मस्त शिफ्ट लागली आहे, म्हणजे विचार करूनच धमाल होते. पण ऑलमोस्ट आता अर्धा दिवस गेला, आता 7:15 वगैरे वाजले. आणि मी लाडू आणलेले, सो मी ते पौष्टिक लाडू माझ्याकडे होते. ॲक्च्युली हे ओट्स बिस्किट आहे, ह्याच्यामध्ये मी लाडू आणलेले आहेत, ते लाडू संपलेत. तर आता मी ताराला पुन्हा जाऊन ते ऑर्डर करणार आहे. आमची जी भाग्यश्री आहे तिची मम्मा बनवते, सो आता मी जाणार आणि ते ऑर्डर करणार परत, म्हणजे मी तिला सांगितलं आहे. अँड आता पुढे काय शूट होईल ते पण मी तुम्हाला दाखवतेच. आणि आता हा सिक्वेन्स संपलेला आहे, त्यामुळे आता चेंज करायचं आहे नेक्स्ट सीनसाठी. तर आता हे हेअरस्टाईल वगैरे काढूया. आणि रोहन फोन चार्जिंग लावायला, त्याला चार्जिंग लावून घेऊया.
उधर को भेजना ना.
हां, आता I am very happy. मी खूप काळानंतर असा लुक केला आहे, म्हणजे ऑलमोस्ट 1 ते 1.5 वर्ष झाला की त्याच्याही जास्त, 1.5-2 वर्ष झाले की मी असा लुकच केला नव्हता आणि आता मी असा लुक केला आहे. I am very happy. Pooja case sequence संपल्यानंतर रेग्युलर कपड्यांमध्ये रेग्युलर आमचे सीन्स आहेत आणि बस असं छान छान शूट सुरू आहे आमचं. आता परत लुक चेंज झालेला आहे आणि ही बिंदी काढायची आहे, बाकी ज्वेलरी इथे ठेवली आहे बेसिक जी आहे ती. आणि मग परत रेडी होऊन बॅक टू नॉर्मल सीन.
मानसी, कसं वाटलं तुला? त्यांचा त्यांचा आन्सर कसं वाटलं ते सांग.
आन्सर टिकली. मी पण नाही लावली आहे त्यात काय?
सगळ्यांचे लुक खूप छान झाले, ते तुम्ही स्क्रीनवर बघा. ओके, ठीक आहे.